श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला हिंदू धर्मातील व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या विषयी नवीन उपाय, तोडगे व स्वामी महाराजांच्या चरित्राविषयी सर्व माहिती आपल्या चॅनलवर मिळेल व व्रतवैकल्य कसे करतात याची माहितीसुद्धा मिळेल. तर नक्की सबस्क्राईब करा, सर्वांना नम्र विनंती आहे. तर बघा, आता दत्त जयंती सप्ताह येत आहे. तर दत्त जयंती सप्ताह आता डिसेंबर महिन्यामध्ये दिनांक 8 तारखेपासून सुरुवात होत आहे दत्त जयंती सप्ताहाला. आणि दत्त जयंती सप्ताहादरम्यान खूप जण केंद्रात, मठात, महाराजांच्या मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये अनेक प्रकारच्या सेवा रुजू करत असतात. त्यामध्ये अनेक प्रकारच्या सेवा, नामस्मरण, गुरुचरित्राचं पारायण आणि त्याचबरोबर गुरुचरित्रातील अध्यायाचे पठण, काही विशेष अवतरणिकेचं पठण किंवा काही विशेष स्तोत्रमंत्र, घोर अष्टक असो किंवा श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचे चरित्रामृत असो किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्रामृत असो, अशा कुठल्याही प्रकारच्या सेवा विविध भक्त सेवेकरी उपासना करत असतात. परंतु दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला संसार करून सर्व गोष्टी आपल्याला क्रमप्राप्त करायच्या असते, भक्ती मार्गात आपल्याला करायचं असते, तर आपल्याला काही गोष्टी करणं शक्य होत नाही. त्यामुळे या धावपळीच्या जीवनामध्ये आपण कुठल्या प्रकारची अशी सेवा करणार आहोत की या सेवेनं आपल्याला सर्व प्रश्न मार्गी लागून श्री दत्त महाराजांचा व श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला अखंड आशीर्वाद लाभेल. यासाठी शॉर्टकटमध्ये, म्हणजे अध्यात्मामध्ये तर शॉर्टकट नसतं, परंतु हे कलियुग आहे. यामध्ये धावपळीच्या जीवनामध्ये आपण कुठे व्यवसाय करत असाल, उद्योगधंदा असेल किंवा कंपनीला जात असाल किंवा आपल्याला नोकरी वगैरे असेल, तर आपण कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये अडकलेले असाल आणि जर आपल्याला ही सेवा करायची असेल आणि सेवेसाठी गुरुचरित्र पारायण आपल्याकडून होत नसेल या सप्ताहामध्ये, तर ही नामी संधी असते गुरुचरित्र पारायण करण्याची, परंतु आपल्याकडून होत नसेल तर आपण कुठल्या प्रकारची अशी छोटीशी महाराजांची सेवा आपल्या घरामध्ये केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुख, शांती, आरोग्य, ऐश्वर आणि महाराजांचा कृपाआशीर्वाद लाभून आपले सर्व प्रश्न मार्गी लागतील. यासाठी आपण कुठल्या प्रकारची सेवा केली पाहिजे ते आज आपण या व्हिडिओच्या अंतर्गत जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला तर माहीत असेल की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत आपण वाचत असतो. हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा चरित्र ग्रंथ आहे, म्हणजे हे प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वरूप आहे. हा जो ग्रंथ आहे हा प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांनी एक प्रकारचं वरदान देऊन हा ग्रंथ रचलेला आहे. यामध्ये पूर्ण प्रकारचे आपले जे दोष असतात, पितृदोष, मातृदोष, वास्तुदोष, सर्व दोषांचं शमन होऊन महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपले सर्व प्रश्न मार्गी लागत असतात. तर येत्या दत्त जयंती सप्ताहामध्ये आपल्याला जर गुरुचरित्र पारायण वाचणं जर शक्य होत नसेल तर आपण या पारायणाचे नक्की अवलोकन करावं. हे स्वामी चरित्र सारामृत आहे. बघा, प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांनी याला वरदान दिलेलं आहे. जो भावे वाचील हे चरित्र त्याचे आरोग्य अपार, संतती संपत्ती नांदेल. म्हणजे महाराजांनी यामध्ये संपूर्ण आशीर्वाद वरदान या चरित्रामृतातच दिलेला आहे. अनेक लोक हे आणि सेवेकरी भक्तगण हे सारामृत वाचत असतात आणि आपले प्रश्न सोडवत असतात. प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या घरामध्ये वास करतात. कारण आपण जेव्हा हे स्वामी चरित्र सारामृत जिथे कुठे वाचतो तिथे महाराजांचा एक अनुग्रह आहे की महाराजांना तिथे यावं लागतं व महाराजांना स्वतः आशीर्वाद त्या भक्तावर कृपा करावी लागते. तर त्यासाठी हे जे स्वामी चरित्र सारामृत आहे हे तुम्हाला कुठे केंद्रात मठात आपल्याला मिळून जाईल. आणि हे जे याचे जे पारायण आहेत आपल्याला संकल्पयुक्त भक्तीने आपल्या तळ हातावर 2 चम्मच पाणी घ्यायचं आणि तीन अखंड अक्षत घ्यायचे व एक पुष्प घ्यायचं आणि महाराजांना विनंती करायची की महाराज मी आपला भक्त आहे, सेवेकरी आहे आणि मला या या कारणासाठी मी हा संकल्प करून मला हे सारामृत चरित्र 7 दिवस गुरुचरित्र पारायण माझ्याकडून होत नाही, तर मी या सारामृताचे पारायण 7 दिवस अखंड करणार आहे. जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हे आपण वाचू शकता, याचं वाचणार आहे. त्याचबरोबर मी हा संकल्प करत आहे की मला ह्या या गोष्टीसाठी हे हे इच्छित फळ तुम्ही द्यावं व मी तुमची ही सेवा जी आहे ही तुमच्या चरणी रुजू करत आहे. असं म्हणून हे जे पाणी आहे हे महाराजांच्या चरणावर एका प्लेटमध्ये अर्पण करायचं. व आपल्याला हे स्वामी चरित्र सारामृत कधी वाचायचं, तुम्हाला जर सकाळी वेळ मिळत असेल तर सकाळी हे 21 अध्यायाचं पारायण आपण करायचं. जर आपल्याला दुपारी वेळ मिळत असेल तर दुपारी करायचं किंवा संध्याकाळी रात्री अगदी 12 वाजता सुद्धा आपण जॉब नोकरीहून आल्यानंतर सुद्धा या पारायण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. कारण या सप्ताहामध्ये खूप महाराजांचं महत्त्व आहे आणि प्रत्यक्ष श्री दत्त महाराज या कलियुगात महाराज या सप्ताहामध्ये धर्तीवर फिरत असतात आणि महाराज अजूनही चिरंजीवी आहेत, ते जिवंत आहेत आणि महाराज श्री स्वामी समर्थ महाराजांना अंत नाही आदी नाही, सर्व महाराजच प्रकार दत्त महाराजच आहेत. तर दत्त महाराजांचे स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. ही छोटीशी अल्पशी सेवा घरात कोणीही करू शकतं. जर आपल्याकडे कोणी विद्यार्थी करू शकता किंवा कोणी विवाहितही करू शकता. विवाहासाठी प्रत्येक गोष्टीसाठी लग्न, नोकरी, विवाह, शांती, समाधान, अडकलेले पैसे किंवा कुठल्याही प्रकारच्या प्रश्न न करता फक्त महाराजांची जर सेवा तन मन धनाने करायची असेल तरीसुद्धा आपण हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण 7 दिवस अखंड, म्हणजे एक दिवस एक पारायण, 21 अध्याय वाचून झाले की एक पारायण होईल. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ महाराजांची एक स्तवन घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक स्तवन, श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप एक माळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्ष वाचून या पारायणाला सुरुवात करायची आहे. आपल्या घरामध्ये जो नैवेद्य शिजेल, वरण भात भाजी पोळी, त्याचा नैवेद्य महाराजांना हे पारायण कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला 7व्या दिवशी आपल्याला दाखवायचं आहे दत्त जयंती सप्ताहामध्ये. आणि दररोज सुद्धा आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा. ही अल्पशी सेवा आहे परंतु याचे रिझल्ट खूप आहेत. आपण हे पारायण जर 7 दिवस मनोभावे महाराजांवर विश्वास ठेवून जर हे पारायण केलं तर हा जो ग्रंथ आहे हा एक प्रकारचा महाराजांनी दिलेला वरदान आहे आणि याचं जर आपण पठण आपल्या घरामध्ये केलं तर सुख शांती समाधान नक्कीच लाभते. तर हे पारायण तुम्ही वाचून बघा, महाराजांचा काय कृपा आशीर्वाद आपल्यावर होतो तर त्याचा अनुभव स्वतः घ्या आणि स्वतः या पारायणाचं अवलोकन करा. कारण हे पारायण खूप असं अमृत आहे. या प्रत्येक अध्यायामध्ये महाराजांनी स्वतः याच्या लीला ज्या आहेत त्या वर्णन केलेल्या आहेत आणि या लीलांचं वर्णन आपण जेव्हा वाचत असतो त्या आपल्या घरामध्ये आनंद लहरी व पॉझिटिव्हिटी म्हणजे दरवळत असते आणि महाराजांचं शुभ आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. स्वामी महाराज हे पूर्ण दत्त अवतार आहेत, त्यामुळे कुठली शंका कुशंका मनात न घेता आपल्या घरामध्ये कोणी पण हे पारायण रोज 7 दिवस दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्र वाचन ज्यांना होत नाही त्यांनी सुद्धा करावं, तरच याचं फळ मिळते. आणि पारायण केलं आणि महाराजांवर विश्वास ठेवला तर तुमचे प्रश्न नक्कीच महाराज मार्गी लावतील. झालेली सेवा महाराजांचरणी अर्पण. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नक्की पारायण करा आणि नक्की अनुभव घ्या. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.